नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे एका अशा ठिकाणी ज्याच्या इतिहासाचे दाखले 2000 वर्षापूर्वीपासून आपल्याला सापडतात. तुम्ही राहता त्या ठिकाणाहून तुम्हाला पोचायचं आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा चर्चगेट स्टेशनला तुम्ही पोचू शकता. ट्रेनमध्ये तो बसलो आहे, चला जरा चेहरे नीट करून घेऊया. रविवार असल्यामुळे आणि त्यात मेगा ब्लॉक असल्याने रेल्वे ट्रॅक जरा रिकामीच होते. बाकी इतर दिवशीची वर्दळ मुंबईकरांसाठी काही नवीन नाही. आता आपण पोचतोय ते पूर्वीचं व्हिक्टोरिया टर्मिनस आणि आताचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. मुंबईतील हे सर्वात व्यस्त रेल्वे स्टेशन आहे. 2004ला युनेस्कोने जागतिक वारसा स्थलाचा दर्जा या स्टेशनला दिला आहे. 1885मध्ये हे स्थानक बांधण्यात आलं. पुन्हा कधीतरी याची माहिती घेऊच. रविवारची सकाळ असल्याने गर्दी त्या मानाने कमीच होती. हो, पण इथे येताना तिकीट मात्र नक्की काढून या. इथल्या भुयारी मार्गात तुम्ही शॉपिंगचा आनंद लुटू शकता, पण अजूनही मार्केट न उघडल्यामुळे बाईसाहेबांची शॉपिंगची हौस काय पूर्ण झाली नाही. बोटीचा प्रवास असल्याने नाश्ता जरा बेतानेच करा. श्रीराम कॅफे, पूर्वी इथे कॅनन पावभाजी मिळायची. त्याच्या विरुद्ध दिशेला दिसते ती इमारत, तिथूनच आपल्याला बस अथवा टॅक्सी पकडायची आहे. इथून तुम्हाला 111, 116 अशा बस आहेत किंवा टॅक्सीचा पर्यायसुद्धा तुम्ही निवडू शकता. नाहीतर खूप साऱ्या बसेस या श्यामाप्रसाद मुखर्जी चौकापर्यंत जातात. तिथून 5 मिनिटाच्या अंतरावरती गेटवे ऑफ इंडिया आहे. बसमधून प्रवास करताना या भागातील जुन्या इमारती बघण्याची मजा काही औरच. ही आहे सेंट्रल लायब्ररी. बहुतांश हिंदी चित्रपटात इकडचा सीन असतोच आणि आता इथे शूटिंग चालू आहे. जर श्यामाप्रसाद मुखर्जी चौकात उतरलास तर हा पुढचा मार्ग असा आहे. थोडं चालल्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांचा पुतळा दिसेल. त्या पुतळ्याच्या डाव्या बाजूने थेट आता जे समोर तुम्हाला दिसत आहे ते आहे गेटवे ऑफ इंडिया. 1911ला भारत भेटीवर आलेला इंग्लंडचा राजा जॉर्ज पाचवा व राणी मेरी यांच्या स्वागतासाठी एक मंडप उभारला होता. त्याचीच 1924ला इमारत बांधण्यात आली. महाराजांचे दर्शन करून पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. घारापुरीसाठी प्रत्येकी 260 रुपयाचं रिटर्नचं तिकीट भेटतं. तिकीट तुम्हाला गेटजवळही मिळू शकतं. हा जो ताज हॉटेल दिसतोय तो या गेटपेक्षाही जुना आहे. बोट पकडण्यासाठी तुम्हाला या गेटवे ऑफ इंडियाच्या डाव्या बाजूने जायचं आहे. ही भव्य अशी इमारत बघत बघत तुम्ही पालव म्हणजेच अपोलो बंदरच्या धक्क्यावर जाऊन पोचता. बोटी लागतात ते पालव बंदर. पालव म्हणजे किनाऱ्यावरील पुळणीचं टोक. छोट्या होड्या, तराफे, गलबते इथे नांगरली जात. ब्रिटिशांनी याला अपोलो हे नाव दिले. बोटीत बसण्याची कम्फर्टेबल जागा आधीच पकडून घ्या. आणि सध्या वरच्या मजल्यावरून प्रवास करायला बंदी आहे. तर मित्रांनो, आता आपला प्रवास होत आहे सुरू. या एका तासाच्या सागरी प्रवासाचा आनंद घेत घेत चला थोडं इतिहासात डोकवूया. आता जरी अपोलो बंदराजवळ गेटवे ऑफ इंडिया असलं तरी प्राचीन भारताचा गेटवे ऑफ घारापुरीच होता. सम्राट अशोकापासून सातवाहन, त्रैकुटक, अहिर, कोकण मौर्य, कलचुरी, गुप्त सम्राट, चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार, यादव, पोर्तुगीज, मराठे व इंग्रज या राजसत्तांनी या बेटावर सत्ता गाजवली. घारापुरीपासून कल्याण म्हणजे आताचे कल्याण, स्त्रीस्थानक म्हणजे आताचे ठाणे, सुरपारक म्हणजे आताचा नालासोपारा, चेऊल म्हणजे आताचे चौल ही बंदरे जवळ होती. व्यापाऱ्यांना तसेच श्रमणांना हे बंदर सोयीचे होते, म्हणून इथे आपल्याला एक अशोककालीन स्तूपाचे अवशेषसुद्धा आढळतात. सनाच्या दुसऱ्या शतकात इथे सातवाहनांची सत्ता होती. त्यांची नाणीसुद्धा इथे सापडतात. इथली शैवलेणी ही इसवी सनाच्या 6व्या ते 9व्या शतकापर्यंत कोरलेली असावीत. लेणी कोणी कोरली हे ठाम सांगता येत नसलं तर काही लोक याचं श्रेय राष्ट्रकूटांना, काही कलचुरींना, तर काही कोकण मौर्यांना देतात. इथे मोठमोठी जहाजं नांगर टाकून उभी असलेली दिसतात. समोर जे दिसत आहे ते आहे बुचर आयलंड किंवा जवाहर द्वीप. माहुलची जेटी कमी पडली म्हणून इथे ऑइल टर्मिनल बांधले आहे. आहे दीव दिव्याचे बेट. इथूनच गलबतांना सिग्नल देण्याची व्यवस्था होती. युरोपातील ग्रीक व रोमन सत्तांचा व्यापार भारताशी पूर्वापार चालू होता. यांची जहाजे व्यापारासाठी अरबस्तान आणि आखातावरून भारतात यायची. सिंध, सौराष्ट्र, भडोच, सोपारा, चेऊल, कल्याण, दाभोल ते पार केरळपर्यंत जायची. तलम वस्त्र व मसाल्याचे पदार्थ हे व्यापारासाठी प्रसिद्ध होते.
चालुक्य व राष्ट्रकूट हे या जागेचे सत्ताधारी होते. 10व्या शतकापासून आपल्याला शिलाहारांचा उल्लेख आढळतो. त्यांच्या 3 शाखा होत्या. त्यापैकी घारापुरीचा संबंध हा ठाणे शिलाहार या शाखेशी येतो. लोकवाङ्मयात कोकणचे राजे म्हणून शिलाहारांचा उल्लेख येतो. शिलाहारांचा शेवटचा राजा सोमेश्वर या घारापुरीच्या परिसरातच मारला गेला होता. यानंतर सत्ता आली ती यादवांची. त्यानंतर या जागेचा ताबा खिलजी, तुगलक व गुजरातचे सुलतान यांनी घेतला. आमच्या बोटीनेही आता नांगर टाकला. एका तासाच्या प्रवासानंतर आपली बोट धक्क्याला लागली आहे. समोरच अनेक बोटींचा ताफा आपल्याला दिसतो. त्यांना ओलांडूनच आपल्याला धक्क्यावर जायचं आहे. या बंदरावर उतरताच आपल्याला घारापुरीकडे जाण्याची वाट दिसते. इथे एक गंमत आहे बरं का, माथेरानसारखी असणारी टॉय ट्रेन इथे आपल्याला दिसते. गर्दीमुळे आम्ही काही चढू शकलो नाही. या ट्रेनचं तिकीट आहे 18 रुपये फक्त. तुम्ही कधी आलात तर या ट्रेनचा अनुभव नक्की घ्या. आता जी पायवाट आहे तिथून अवघ्या 5 मिनिटातच आपण लेणीच्या पायथ्याशी पोचतो. या बेटाचा विस्तार अवघ्या 3 बंदराचा आहे. एक शेत बंदर जिथे लेणी आहेत, दुसरं आहे राजबंदर जिथल्या हत्तीवरून या बेटाला एलिफंटा हे नाव पडलं, आणि तिसरं आहे मोरा बंदर. कोकण मोर्यामुळे या बंदराला हे नाव पडलं असावं. इथे आपल्याला विपुल प्रमाणात खाजण संपत्ती दिसून येईल. ते पोचताच दुतर्फा आपल्याला दुकाने पाहायला मिळतात. विविध कलाकुसरीच्या वस्तू आपले लक्ष वेधून घेतात. इथे आपल्याला ग्रामपंचायतीचे 5 रुपये प्रवेश शुल्क आकारले जाते. विविध प्रकारचे शोपीस तसेच देवांच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. घारापुरीची प्राचीनता समजायची झाल्यास घारापुरी इतके प्राचीन स्थळ मुंबई नजीक दुसरे नाही. 2000 वर्षाचा इतिहास, ग्रीक, रोमन, पार्शियन, अरबी पाऊलखुणा आहेत. एकीकडे प्राचीनता जपणारे हे बेट, तर त्याच्या शेजारी अणुशक्ती केंद्र, Tata thermal power, Bharat petroleum, Nhava Sheva, नौदल तल अशा आधुनिक विज्ञान वास्तूसुद्धा पाहायला मिळतात. इतिहासात शिलाहारांची राजधानी पुरी होती असा उल्लेख येतो. कदाचित ही घारापुरी असावी. यादव सम्राट कृष्ण याने सरदार मल्ल याला सोमेश्वरावरती पाठवले, पण यश आले नाही. शेवटी महादेव यादव याने जमिनीवरच्या युद्धात सोमेश्वराचा पराभव केला. त्यानंतर सोमेश्वरा घारापुरीत आला. महादेवाने अरब मांडलिकांच्या साहाय्याने त्याचे राज्य बुडवले. यादवांची सत्ता जेव्हा मलिक कपूरने उलटवून टाकली त्यानंतर घारापुरीचा उल्लेख आढळत नाही. 1834ला हे बेट गुजरातच्या सुलतानाने पोर्तुगीजांना विकले. पायऱ्या चढून आपण पोचतो घारापुरीच्या प्रसिद्ध लेण्यांजवळ.
इथे आपल्याला भारतीय पुरातत्व खात्याचे 40 रुपयाचे तिकीट काढावे लागते. इथे माकडांपासून सावधान ही पाटी असायला हवी. चला, वेळ न घालवता तुम्हाला या जगप्रसिद्ध लेण्यांची सफर मी घडवतो. आपण थोडक्यातच या शिल्पांची माहिती करून घेऊया. पहिले जे शिल्प पाहणार आहोत ते नटराज शिवाचं. अष्टभुजा शिव हा तांडव नृत्यात मग्न आहे. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव सुंदरपणे रेखाटण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आज जरी हात भंग झाले असले तरी मूर्ती अत्यंत सुंदर दिसते. मूर्तीच्या उजव्या कोपऱ्यात आपल्याला हंसारूढ ब्रह्मा, खाली कार्तिकेय, बाजूला गणपती दिसतो. तर डाव्या कोपऱ्यात गरुडावरती विष्णू व ऐरावतावर इंद्र सुद्धा पाहायला मिळतो. शिवाच्या मागच्या हातात आपल्याला त्रिशूल वर गुंडाळलेला नाग सुद्धा दिसून येतो. तसेच वरच्या पट्टीमध्ये गंधर्व, अप्सरा, विद्याधर पाहायला मिळतात. दुसरं शिल्प आपल्याला ध्यानमग्न शिवाचं पाहायला मिळतं. कदाचित हा लकुलिश असावा. लकुलिश हा शिवाचा 28वा व शेवटचा अवतार. हठयोगाचा जनक असलेल्या लकुलिशाने पशुपात संप्रदाय सुरू केले असे म्हणतात. ब्रह्मचारी शिवाने एका प्रेतामध्ये प्रवेश केला, त्याच्या बाजूला लाकूड म्हणजे लकुल पडलेले, म्हणून त्याचे नाव लकुलिश झाले. ही लेणीच मुळात पाशुपत संप्रदायाची आहे. कमलावर बसलेला शिव व ते कमल दोन नागराजांनी धरलं आहे. बुद्ध शिल्पकलेची छाप आपल्याला इथे पाहायला मिळते. ह्या लेणीतील असलेले खांब फार सुबक आहेत. या खांबावर असलेले गणपती आपले लक्ष वेधून घेतो. पोर्तुगीज या लेणीत नेमबाजीचा आणि तोफांचा सराव करीत. त्या हरामखोरांनी हे खांब तोडले. कदाचित त्यांना वाटलं की खांब तोडल्याने हा डोंगर आलेल, पण सुदैवाने असं काहीच झालं नाही. पुरातत्व खात्याने खालच्या बाजूने या खांबाचं सुशोभीकरण व दुरुस्तीकरण केलं आहे. इथे आपल्याला सर्वतोभद्र म्हणजे चारही दिशेने उघडं असणारं शिवमंदिर पाहायला मिळतं. त्याच्या बाहेर आपल्याला शिवगण द्वारपाल म्हणून पाहायला मिळतात, तर त्यांची आयुधेही आयुध पुरुषाच्या रूपाने दाखवलेली आहेत. ते आहे अंधकासूर वधाचं. सहज खेळताना माता पार्वतीने महादेवाचे डोळे झाकले. सृष्टीत अंधार झाला व त्रिनेत्र उघडल्यावरती त्याच्या ऊर्जेने पार्वतीला घाम आला व त्यातून या असुराची निर्मिती झाली असं म्हणतात. हिरण्यक्षाला वरदान स्वरूपात हा पुत्र देण्यात आला. ब्रह्माचा वर होता की याच्या प्रत्येक थेंबातून एक नवीन राक्षस जन्माला येईल व त्याचा मृत्यू अंधारात होईल. शिवाने याला मारण्यासाठी रुद्ररूप घेतलेलं दिसत आहे. मूर्तीच्या उजव्या हातात जो व्यक्ती दिसतोय तोच हा अंधकासूर. चेहरा एवढा रुद्र आहे की डोळे अक्षरशः बाहेर आले आहेत. एक दात तर ओटातून बाहेर आलेला दिसतोय. मुकुटावर मानवी कवटी दिसत आहे आणि मागच्या हातात आपल्याला गजासुराचं कातडं दिसून येतं.
हे शिल्प आहे कल्याण सुंदराचं. सतीच्या देहत्यागानंतर शिव विरक्त झाले. सृष्टीच्या कल्याणाकरता शिवानं विवाह करावा लागला. सती पार्वतीच्या रूपात हिमवानाच्या घरी जन्माला आली. शिवपार्वतीचे विवाहाचे शिल्प इथे कोरलेलं दिसतं. खाली ब्रह्मदेव पौराहित्य करताना दिसतात, तर पार्वतीच्या मागे हिमवान व आई मेना, तर अमृत कलश घेऊन चंद्रदेव दिसत आहेत. वरच्या दिशेला यक्ष, गंधर्व, अप्सरा दिसतात. विवाहाचे लाजरे भाव चेहऱ्यावरती स्पष्टपणे उठून दिसतात. हे आहे गंगा अवतारांचं शिल्प. सगर पुत्रांना मोक्ष मिळावा म्हणून सगरांचा नातू अंशुमन याने गंगा आणण्यासाठी तप केला. त्यानंतर त्याचा मुलगा दिलीप व त्यानंतर भागीरथ याची तपश्चर्या फलाला आली. पण गंगा थेट पृथ्वीवर येऊ शकत नाही, म्हणून मग महादेवांची प्रार्थना करताना भागीरथ दिसत आहे. शिवाच्या माथ्यावर तीन तोंडाची देवी दिसते. लोक तिला गंगा, यमुना, सरस्वती बोलतात, पण माझ्या मते गंगा ही स्वर्ग, भूमी, पाताळात वाहते, म्हणून तिला त्रिपदगा असे म्हणतात. कदाचित हे त्याचं प्रतीक असावं. कोणती जरी स्त्री आपल्या नवऱ्याच्या माथ्यावर आहे म्हणून त्याचं मस्तक बाळगणारी पार्वती आपल्याला दिसते आणि शिवपार्वतीच्या शरीराची विरुद्ध बाजूची ठेवण आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. हे आहे विश्वप्रसिद्ध सदाशिवाचं शिल्प. या शिल्पाने मला खूप भुरळ घातली होती. महाराष्ट्र पर्यटन मंडळाच्या लोगोवर आपल्याला हे चिन्ह पाहायला मिळतं. पूर्वी याला लोक ब्रह्म, विष्णू, महेश म्हणायचे, पण हे शैवलेणे असल्याने ही शिवाचीच रूप आहेत. चला तर मग या रूपांची थोडक्यात माहिती घेऊ. उजव्या बाजूला आहे तो अघोर. मुकुटामध्ये आपल्याला मानवी कवटी, हातात नाग व केसांच्या जटा नागाच्या, थोडक्यात शिवाचं उग्र स्वरूप आपल्याला दिसतं. हे रूप तत्पुरुषाचं आहे. शांत संयमी शिव जगाचं पालन करताना आपल्याला दिसतं. डाव्या बाजूला असल्याने याला वामदेव असे म्हणतात. हे उमाचं प्रतिनिधित्व करतं. याचं मुकुट, केसांच्या बटा सुंदररित्या दाखवले आहे. मागच्या साईडला असतो तो सद्योजात, तर वरच्या दिशेला असतो ईशान. पण ईशानचं रूप मानवी जगाच्या पलीकडचं आहे. हे आहे स्त्री पुरुष समानतेचं प्रतीक अर्धनारी स्वरूप. ऋषीभृंगी यांच्या फक्त शिवालाच वंदन करणार, पार्वतीला नाही या हट्टापायी शिवशक्तीचं स्वरूप हे एकच आहे हे दाखवण्यासाठी अर्धनारीचं रूप शिवाने घेतलं असं सांगितलं जातं. इथे आपल्याला गरुडावर बसलेला विष्णू दिसतो. त्या दिशेला गंधर्व, विद्याधर, अप्सरा व इतर देवता दिसतात. शृंगाराचं प्रतीक म्हणून पार्वतीच्या हाती आरसा सुद्धा दिसतो.
इथे आपल्याला दोन्हींचा समतोल छानपैकी साधलेला दिसतो, तर मूर्तीच्या प्रभावळीत आपल्याला इतर देवदेवता दिसतात. आपला सावत्र भाऊ कुबेराची अलकापुरी लुटून रावण कैलासावरून जात असताना त्याने उन्मत्त होऊन कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला. महादेवानी अंगठ्याने कैलास दाबून धरल्याने रावणाची बोटं पर्वताखाली अडकली. मात्र कैलास पर्वत हलल्याने बाकी शिवगण भयभीत झाले. नुकतीच भांडण झालेली पार्वती शिवाला बिलगली. या शिल्पात शिव पार्वतीला एका हाताने धीर देताना दिसत आहेत, तर खाली 10 हाताने पर्वत उचलणारा रावण आपल्याला पाहायला मिळतो. यावेळी रावणाने शिवतांडव स्तोत्राची निर्मिती केली व प्रसन्न झाल्याने शिवाने चंद्रहास ही तलवार रावणाला बहाल केली. शिल्प जरी भग्न झालं असलं तरी रावणाचे काही हात व पर्वत उचलतानाची देहबोली आपल्याला स्पष्ट दिसते व शिवाची संयमित मुद्रा आपणास पाहायला मिळते. मागील जे शिल्प पाहिले त्याचा आता संदर्भ लागतो. शिवपार्वतीचं भांडण का झालं होतं हे इथं पाहायला मिळतं. सारीपाट्याच्या खेळात माता शिवाला हरवते. खरं तर शिव मुद्दामून हरतात, पण पुन्हा एकदा डाव खेळण्याची विनंती करतात. थोडक्यात शिवशक्तीचं भांडण व तोंड फिरून बसलेली पार्वती आपल्याला पाहायला दिसते. या शिल्पात कडेवर बाळ घेतलेली एक स्त्री दिसते. कदाचित ती दासी असावी व हातात कार्तिकेय असावा. शिल्पात मात्र शिवाचा चेहरा खंडित झाला दिसतो. तत्कालीन हरामखोर पोर्तुगीजांची ही देणगी. ही लेणी पाहताच बाजूला आपल्याला एक उपलेणं पाहायला मिळतं. इथे एक शिवमंदिर पाहायला मिळतं. मुख्य दारावर 2 सिंह आपल्याला श्रीलंकेतील शिल्पाची आठवण करून देतात. आयुध पुरुषासहित शिवगण सुद्धा पाहायला मिळतो. बाजूच्या अंधाऱ्या दालनात आपल्याला काही शिल्प पाहायला मिळतात. बाजूच्या दालनात आपल्याला आपला लाडका बाप्पा दिसतो. त्याच्या शेजारी अष्टमातृकांचे शिल्प असल्याचे जाणवते व समोरील भिंतीवर भाला घेऊन स्कंद पाहायला मिळतो. इथली शिल्प पाहायची असल्यास सोबत बॅटरी हवी. इकडे सुद्धा गणपती बाप्पाची झलक पाहायला मिळते.
बहुतेक ठिकाणी सप्तमातृका वाहनावर बसलेल्या आढळतात. इथे मात्र अष्टमातृका उभ्या असलेल्या दिसतात. घारापुरी कोणी कोरली हे अद्याप कोडं आहे. लेण्यांच्या प्रवेशद्वारावर एक शिलालेख होता. तो पोर्तुगीज इतिहासकार डिओगो डो कात्रा याने 1550ला पोर्तुगीजला पाठवला. त्याचा अद्याप पत्ता नाही. बीपीटी बांधताना मोरा बंदराचा दगड नेताना हेरॉल्ड स्मिथ या इंग्रजाला 2 ताम्रपट सापडले होते. तेही त्याने त्याच्या मायदेशी नेले. त्यासोबत सुवर्ण नाणी असणारा हंडासुद्धा होता. समोर जे वर्तुळ दिसतंय ते आहे रंगशिला. काही लोक म्हणतात तिथे कदाचित पूर्वी नंदी असावा. पहिली लेणी पाहून होताच समोरच्या वाटेने आपण बाहेर पडतो. ही आहेत क्रमांक 2ची लेणी. काहीशा अर्धवट स्थितीत ही आपल्याला पाहायला मिळतात. पाहिल्यास आपल्याला पाण्याच्या खोदीव टाक्या दिसतात. गडाचा दर्जा योग्य नसल्याने किंवा अनुदान मिळणे बंद झाल्याने ही लेणी अर्धवट राहिली असावी. कदाचित पाण्याचा स्रोत म्हणून याचा वापर केला गेला असावा. आधुनिक पायवाटेने चालत 20 पावलावर आपल्याला लेणी क्रमांक 3 पाहायला मिळतं. याचे खांब पुरातत्व खात्याने डागडुजी करून सुधारलेले दिसतात. इथे आपल्याला एक गर्भगृह व द्वारपालाची खंडित शिल्पे दिसतात. ही शिल्पे चालुक्य कलेची आठवण करून देतात. गर्भगृहात फक्त चौथरा दिसतो. बाजूला ओटी सदृश्य कोरीवकाम पाहायला मिळतं. इथे असणारा उंबरा खूपच आकर्षक आहे. पुढे थोडे चालत आपण पोचतो लेणी क्रमांक 4 या ठिकाणी. इथे आपल्याला मुख्य गर्भगृह व बाजूला 3 खोल्या दिसतात.
इथे सुद्धा द्वारपाल आपल्याला आयुध पुरुषासहित पाहायला मिळतात. इथल्या चौतारावरचं शिवलिंग अजूनही शाबूत आहे. कदाचित या लेण्यांचा उपयोग विहार म्हणून केला असावा. इथल्या खांबाची नक्षीही मुख्य लेणीच्या खांबासारखीच आहे. मूर्तीच्या पायावरून अंदाज येतो की मूर्ती किती सुंदर असावी. इथल्या दरवाजावर गवाक्षाची नक्षी कोरण्यात आली आहे, जी बुद्ध शिल्पकलेची छाप दाखवते. आता आपण मार्गस्थ होऊया लेणी क्रमांक 5 कडे. इथून खाली उतरताना तुम्हाला प्रसाधनगृहाची योग्य ती सोय केलेली आढळेल. लेणी क्रमांक 5 हा सध्या पडझडीमुळे बंद केलेला आढळतो. म्हणा दुपार टळून गेलेली असते व समोरच गरमागरम नाश्ता आपल्याला पाहायला मिळतो. थोडीशी पोटपूजा करून घेऊ. अजून आपल्याला तोफेची टेकडी पाहायला जायचं आहे. इथल्या गरमागरम मॅगीचा व वडापावचा आस्वाद नक्की घ्या. एका स्थानिक दंतकथेनुसार कुण्या एका राजाने अश्वमेधाचा सोन्याचा घोडा या बेटावर पुरला होता. पोर्तुगीजांनी त्या सोन्याच्या लालचेने इथे खोदकाम केले तर त्यांना राजबंदात एक हत्ती सापडला. हा हत्ती सध्या राणीच्या बागेत आहे. जिथून लेण्यांकडे गेलो त्याच डाव्या अंगाला एक वाट फुटते. या बेटाचं नाव पहिल्या शतकात श्रीपुरी असं होतं. चौथ्या शतकात अनिरुद्धपुरी, पाचव्या व सहाव्या शतकात चालुक्यांची पश्चिम सागर लक्ष्मी, तर मंगलेश राजाने याचं नाव मंगलपुरी असं ठेवलं होतं. धराशय चालुक्याने याचे नाव धरापुरी ठेवले होते. याचंच पुढे घारापुरी झाली असावी, कारण याची नाणी इथे सापडली आहे. ही पायवाट तुडवत 15 मिनिटाच्या अंतरावर आहे कॅनन हिल, अर्थात तोफेची टेकडी. अजून किती वेळ म्हणत बाईसाहेबांचे हात कमरेवर आले.
इथला रस्ता मात्र मस्त झाडांनी आच्छादलेला आहे. पोर्तुगीज जरी या लेण्यांमध्ये बंदुकीचा, नेमबाजीचा सराव करत असले तरी इंग्रज मात्र या लेण्यांमध्ये मेजवानीचे कार्यक्रम करत असत. 1661ला पोर्तुगीजांनी हे बेट इंग्रजांना आंदण म्हणून दिले होते. जंजिरा युद्धाच्या वेळी संभाजी महाराजांचा पदस्पर्श या बेटाला झाला होता. आणि आपण येऊन पोचतो अजस्त्र अशा तोफ्यांच्या इथे. इंग्रजांनी या बेटाचा वापर फक्त मेजवानीसाठी केला नाही, तर लष्करी छावणी, तोफेची टेकडी किंवा कॅनन हिल आजही इथे लष्करी कार्यालय छावण्या पाहायला मिळतात. तोफा या मुंबईच्या संरक्षणासाठी ठेवल्या होत्या. विजेच्या साहाय्याने तोफा 360 अंशात वळत असल्याचे जुने स्थानिक लोक सांगतात. या तोफा इंग्रजांनीच बसवल्या असाव्या, कारण आधुनिक शस्त्रसामग्री त्याकाळी इंग्रजांकडेच होती. खालून पाहिल्यास या तोफेला गंज लागलेली पाहायला मिळेल. इथली खंदकं आपल्याला वसईतील खंदकाची आठवण करून देतात. मात्र ही खंदकं पोर्तुगीजांनी बांधली की इंग्रजांनी हेही अजून ठामपणे सांगता येत नाही. ही तोफ पाहून होताच 5-1 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला अशीच एक दुसरी तोफ पाहायला मिळते. आजही इथल्या किल्ल्याचे तुटक अवशेष पाहायला मिळतात. दुसरी तोफ ही हुबेहूब पहिल्या तोफेसारखीच आहे. इथे सुद्धा आपल्याला पहिल्या तोफेसारखी सिस्टम पाहायला मिळते. इथल्या खंदकांचा उपयोग तोफेच्या वस्तू ठेवण्यासाठी व सैनिकांच्या विश्रांतीसाठी केला गेला असावा. कदाचित आणीबाणीच्या वेळी या भुयारांचा उपयोग केला गेला असावा. इथे मोठी लढाई झाल्याचं कागदपत्रात मात्र कुठे आढळत नाही. या तोफा जरी आपण बसवल्या नसल्या तरी आता या आपल्या आहेत. यांचे जतन करणे ही जबाबदारी सुद्धा आपलीच आहे.
आजही या तोफा या बेटासारख्याच निश्चल उभ्या आहेत. चला तर मित्रांनो, परतीच्या प्रवासाला लागूया. प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक इतिहासाची ही सफर कशी वाटली हे नक्की कळवा. परतीच्या मार्गावर लांबूनच इमारती दिसू लागल्या आणि इतिहासात हरवलेलं मन पुन्हा वर्तमानात आलं. इथून आपल्याला तिरंगा दिसला आणि स्वातंत्र्याची जाणीव झाली. आणि पुन्हा आपण पोचतो अपोला बंदर म्हणजेच पालो बंदराजवळ. महाराजांची दृष्टी आहे तोवर हे स्वातंत्र्य असेच अबाधित राहील.